मृत्यूच्या आधी त्याने माझा हात घट्ट धरला. इतका घट्ट धरला की माझ्या बोटांमधली नस दुखायला लागली. त्याचा श्वास तुटत तुटत चाललेला. डोळे मिटण्याच्या आधी त्याने एकच नाव घेतलं आणि ते नाव माझं नव्हतं. त्या एका क्षणात मला असं वाटलं की पायाखालची जमीनच सरकली आहे. आजूबाजूचं सगळं थांबलं आहे. आवाज नाही, श्वास नाही, फक्त ते नाव आणि त्या नावासोबत माझं पूर्ण आयुष्य तुटून खाली कोसळलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या स्वाती मोटिवेशनल स्टोरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजची ही गोष्ट फक्त ऐकण्यासाठी नाही, ती तुमच्या मनात आत कुठेतरी खोलवर जाऊन बसणारी आहे. कदाचित तुमच्या आयुष्यातल्या काही आठवणी जाग्या करणारी, कदाचित तुमच्याच प्रश्नांची उत्तरं देणारी. ही गोष्ट आहे विश्वासाची, नात्यांची, अपूर्ण प्रेमाची आणि त्या सत्याची जी उशिरा समजते. तो दिवस साधाच होता. पावसाळ्याची सकाळ, रुग्णालयाच्या खिडकीतून बाहेर दिसणारी धूसर झाडं, औषधांचा वास आणि मशिनींचा सतत येणारा आवाज. मी त्याच्या शेजारी बसले होते. हातात त्याचा हात, मनात हजार प्रश्न. डॉक्टरांनी आधीच सांगितलं होतं की वेळ खूप कमी आहे, पण मन मानायला तयार नव्हतं. कारण काही माणसं आयुष्यात अशी येतात ना की त्यांच्याशिवाय जगणं कल्पनेतही बसत नाही. तोही तसाच होता. शांत, कमी बोलणारा, पण माझ्या प्रत्येक शांततेत माझा हात धरून ठेवणारा. आमची ओळख खूप वर्षापूर्वी झाली होती. साधी, अनपेक्षित. त्यावेळा आम्हा दोघांनाही माहीत नव्हतं की ही ओळख एक दिवस इतकी खोल जाईल. दिवस गेले, वर्ष गेली, भांडणं झाली, समज गैरसमज झाले, पण तो हात नेहमी माझ्या हातात होता. लोक म्हणायचे, हे नातं खूपच विचित्र आहे. नाव नाही, ओळख नाही, पण माझ्यासाठी तेच सगळं होतं. रुग्णालयात बसून मी त्याच्या कपाळावरून हात फिरवत होते. तो अधूनमधून डोळे उघडायचा, माझ्याकडे बघून हलकंसं हसायचा. जणू काही म्हणायचा, घाबरू नकोस, मी इथेच आहे. पण मला माहीत होतं वेळ जवळ येते आणि त्या भीतीपेक्षा मोठी भीती होती, तो मला काहीतरी सांगायचंय, पण सांगू शकत नाही. अचानक त्याची बोटं माझ्या हातात घट्ट गुंडाळली. इतकी घट्ट की मी डचकले. त्याचा श्वास वेगवान झाला. डोळे उघडेच राहिले. त्याने माझ्याकडे पाहिलं. त्या नजरेत पश्चाताप होता, प्रेम होतं, भीती होती आणि ओठ हलले.
खूप कष्टाने, शेवटची ताकद एकवटून त्याने एकच नाव घेतलं. ते नाव ऐकून माझ्या कानात शिट्टी वाजल्यासारखं झालं. ते नाव माझ्या आयुष्यातलं एक सावलीसारखं होतं, जिच्याबद्दल मी कधी विचारही केला नव्हता. तिचं अस्तित्व मी कधी महत्त्वाचं मानलं नव्हतं. त्या क्षणी मला असं वाटलं, माझ्या छातीत कुणीतरी दगड ठेवला आहे. मी हात सोडला नाही, पण मन सुन्न झालं. तो गेला. मशीन थांबली. डॉक्टर आले. शब्द बोलले गेले, पण मला काहीच ऐकू आलं नाही. माझ्या डोक्यात फक्त ते नाव घुमत होतं. का? काय ते नाव? माझं नाही का? इतकी वर्षं, इतका विश्वास, मग शेवटी का? काही दिवसांनी त्याच्या वस्तू आवरताना मला एक जुनी डायरी सापडली. पिवळ्या पडलेल्या पानांवर त्याचं अक्षर, पहिल्या पानावर तारीख आणि एक वाक्य. काही गोष्टी मनातच राहतात, कारण बोलण्याचं धाडस नसतं. माझे हात थरथर कापू लागले. त्या डायरीत त्याची संपूर्ण कथा होती. तो तिचं नाव शेवटी घेतलं होतं. ती त्याची पहिली प्रेमकहाणी होती. अपूर्ण, तुटलेली. आयुष्याच्या सुरुवातीला हरवलेली, पण मनातूनच कधी न गेलेली. माझ्याशी तो प्रामाणिक होता. मला तो खूप प्रेम करायचा. पण त्याच्या मनात कुठेतरी एक कोपरा कायम रिकामा राहिला होता. आणि मृत्यूच्या क्षणी माणूस खोटं बोलत नाही. मी रडले, खूप रडले. राग आला, स्वतःवर, त्याच्यावर, आयुष्यावर. पण मग हळूहळू एक एक गोष्ट समजायला लागली. तो माझा नव्हता म्हणून नाही, तर तो माणूस होता म्हणून. प्रत्येक माणसाच्या मनात काही आठवणी असतात, काही नावं असतात की जो तो आयुष्यभर सोबत ठेवतो. त्या दिवसानंतर माझा आयुष्याकडे पाहण्याचा पूर्णपणे दृष्टिकोन बदलला. मी शिकले की प्रेम म्हणजे मालकी नाही, नातं म्हणजे सर्वस्व नाही. आणि मृत्यू आपल्याला एकच गोष्ट शिकवतो की वेळ असताना बोला, व्यक्त व्हा, कारण शेवटच्या क्षणी उरतात त्या फक्त अपूर्ण वाक्य आणि न बोललेली नावं. आजही कधी कधी तो हात आठवतो, ती पकड आठवते, पण आता वेदनेसोबत एक शांतता आहे. कारण मी समजून घेतलंय, काही प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत आणि काही उत्तरं मिळाली तरी ती स्वीकारावीच लागतात. मित्रांनो, ही गोष्ट इथेच संपत नाही. ती तुमच्याशी बोलते, तुम्हाला विचारते, तुमच्या आयुष्यात असं कधी आहे कुणी आहे का ज्याला काही सांगायचं राहिलंय? वेळ थांबत नाही. मृत्यू दारात उभा राहून घंटा वाजवत नाही. त्यामुळे आजच बोला, आजच प्रेम व्यक्त करा.
जर ही गोष्ट आवडली असेल तर, मनाला लागली असेल तर Like करा, Share करा आणि आपल्या Swati Motivational Story चॅनलला नक्की Subscribe करा, कारण अशाच मनाला भिडणाऱ्या, आयुष्याला विचार करायला लावणाऱ्या कथा आम्ही त्यांच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.